आज गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत जोरदार शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरण्यात आले. यावेळी गडहिंग्लज नगरीचे नगराध्यक्ष महेश तुरबतमठ यांच्यासह उपनगराध्यक्ष महेश सलवादे आणि नगरीचे नगरसेवक देखील उपस्थित होते. याच अनुषंगाने नगराध्यक्ष यांच्याशी संवाद साधला ते अभिजित मांगले यांनी.
साहेब, नगरपालिकेवर राष्ट्रवादीने एक हाती सत्ता केलेली आहे. आज आपल्या बाजूच्याच कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी मार्फत फॉर्म भरण्यात आलेला आहे. कशा प्रकारे जनता प्रतिसाद देईल?
राष्ट्रवादीच्या वतीने जे फॉर्म भरलेत ते नक्कीच त्या मतदारसंघामध्ये विकास करतील, कारण गेली 25-30 वर्ष झाली राष्ट्रवादीच्याच या उमेदवारांनी आणि त्या ठिकाणी असलेले विद्यमान सदस्याने फार मोठं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं राष्ट्रवादी आणि विद्यमान सदस्य आणि त्याचबरोबर त्या पक्षाकडून असलेले उभारलेले उमेदवार नक्कीच त्या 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 ठिकाणचा विकास, त्या ठिकाणची डेव्हलपमेंट नक्कीच त्या ठिकाणी ते करतील.
तर पण मग साहेब, तसं बघायला गेलं तर नगरपालिका राष्ट्रवादीने एका हाती सत्ता घेतली आहे. जिल्हा परिषदेविषयी काय वाटतं?
जिल्हा परिषदसुद्धा तसंच होणार आहे, कारण राष्ट्रवादीकडे बघताना केवळ पक्ष आणि पार्टी म्हणून न बघता एक विकास म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. जिल्ह्याचे आराध्य दैवत आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब हे 25-30 वर्ष झालं ह्या जिल्ह्यातलं एक शक्तिशाली नेतृत्व, त्याचबरोबर शक्तिशाली मंत्री म्हणून त्या ठिकाणी राज्यात त्यांनी काम केलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून निधीसुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषदला त्या ठिकाणी आणलेला आहे. भविष्यातल्या अडचणी आणि समस्या जर आपल्याला सोडवायच्या असतील तर केवळ राष्ट्रवादी आणि नामदार मुश्रीफ साहेबांच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेवर सुद्धा मुश्रीफ साहेबांचा झेंडा त्या ठिकाणी लागणार आहे.
धन्यवाद.